सुखदुःखांच्या ह्या सोबती कधी ना सोडती हो साथ, कधी ना सोडती हो साथ. अंगाने बारीक पण कीर्तीने महान, अंगाने बारीक पण कीर्तीने महान, अशी निराळीच ही ह्यांची ही बात, अशी निराळीच ह्यांची ही बात. ह्यांना ना माहीत कसलीच जातपात, ह्यांना ना माहीत कसलीच जातपात, प्रत्येकास दाखवी हो अचूक घरची वाट, प्रत्येकास दाखवी हो अचूक घरची वाट. प्रेमळ अशी हो असते पाऊल वाट, प्रेमळ अशी हो असते पाऊल वाट. कधी ना सोड हो साथ, दिवस असो काळ रात, कधी ना सोडी हो साथ, दिवस असो काळ रात. एकट्याच ह्या जगात, एकट्याच ह्या या जगात, कुणीच ना धरला त्यांचा हो हात, कुणीच ना धरला हो त्यांचा हो हात. चला न देऊया एक मायेची ओ हाक, त्यांना मायेची ओ एक हाक. अमूल्य तुमची हो ही साथ, सदा राहील लक्षात, सदा राहील लक्षात. सुखदुःखांच्या ह्या सोबती कधी ना सोडती हो साथ, कधी ना सोडती हो साथ.